कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
हाय, सॉरी मला.
काय सर, कुठे होता तुम्ही? आलात?
सर, हे काय अचानक?
अरे किती फोन केले तुला.
अगं हो, सॉरी, मला ते जरा काम होतं.
मी पण कामासाठीच फोन करत होते.
नाही नाही, तसं काम नव्हतं मला, मला इमर्जन्सी होती, मेडिकल इमर्जन्सी.
इमर्जन्सी कसली? All okay? अरे वा, आशू तर शिवा बरोबर होता. हा चांगला चान्स आहे.
सो म्हणून.
म्हणजे तू शिवासोबत होतास का?
हा.
काय गरज होती?
म्हणजे?
म्हणजे इथे इतकी महत्वाची मीटिंग असताना तू कुठल्या तरी म्हातारीला वाचवत होतास?
ऐक ना, ऑफकोर्स मी जाताना मला दिसलं ते, म्हणून मी तिथे थांबलो. असंच थोडी जाऊ शकलो असतो.
आशू, मला सांग, आपण जिथे राहतो तिथे काही कमी लोकसंख्या आहे का?
हा, म्हणजे?
म्हणजे तूच का गेलास मदतीला? कोणीतरी गेलं असतं ना दुसरं.
अगं, हा विचार सगळे करायला लागले तर कोणीच जाणार नाही ना मदतीला. असं कसं चालेल? आणि शिवाच्याने ते एकट्याच्याने झालं नसतं, तिला जमलं नसतं.
हा, तिला काय जमलं असतं, तिला काय जमलं नसतं, आणि तुला काय रे? आणि तुला बरं कळतं तिला काय जमतं ते. हा,
म्हणजे हे बघ, try to understand the situation Neha.
म्हणजे हे बघ, मला ना काही समजून नाही घ्यायचंय आशू. इतकी महत्वाची मीटिंग सोडून तू रस्त्यावरच्या म्हातारीला वाचवत होतास.
हो, वाचवत होतो आणि आयुष्यभर वाचवेन. माणुसकी म्हणून एवढं तर करूच शकतो मी आणि करत राहणार आहे. ऑल्सो मला काही एवढा वेळ झाला नाहीये, प्लीज.
पण वेळ वाया गेला ना, माझा वेळ वाया गेला.
What?
मला नाही बोलायचंय तुझ्याशी.
अरे.
वा, जमलंय मला. हेतू साध्य झाला.
काय आज स्वतःहून बोलवलंस?
बोलायचंय.
बोल,
तू मंद आहेस का जरा?
काय झालं?
तू आधी मला सांग, तुला शिवाचा एवढा पुळका काय यायला लागलाय? तुला माहिती तरी आहे ती कशी आहे?
तुला माहिती आहे शिवा कशी आहे?
तू मला उलट प्रश्न विचारू नकोस हा.
नाही आहे ना उत्तर? आणि शिवा कशी आहे हे तिच्या वागण्यावरून कळतं दिव्या.
हे बघ, मी जे समजवण्याचा प्रयत्न करतेय ते आधी ऐकून घे. तुला जर हवं असेल की आपल्यात सगळं.
एक मिनिट, मी तुझं सगळं ऐकून घ्यायला तयार आहे. त्या अगोदर मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे की हे जे तू सगळं करतीयस हे तुला खरंच राग आला म्हणून करतीये की कीर्तीच्या सांगण्यावरून करतीयस?
म्हणजे?
<laughs> म्हणजे काय हे तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय, तुला कळतंय मी काय विचारतोय ते.
ए तू माझ्यावर आरोप करू नकोस हा. तू काहीही बोलल्याने ते खरं होणार नाहीये. आणि तुला असले आरोप करायचे असतील ना तर परत मला तोंडही दाखवू नकोस.
पण मी कुठे आरोप केलाय? मी तर फक्त प्रश्न विचारतोय.
तू काय करतोयस ना चंदन हे मला कळतंय, पण एक गोष्ट लक्षात घे चंदन, shiva शेवटी माझी बहीण आहे. उद्या बाजू घ्यायची वेळ आली तर ती माझी बाजू घेईल, ती माझ्यावर विश्वास ठेवेल.
एक्झॅक्टली. तू विचारलंस ना मला shiva कशी आहे? अशी आहे, सगळ्यांवर विश्वास ठेवणारी. म्हणून काही लोक तिच्या या चांगुलपणाचा गैरफायदा घेतात.
ऐक ना, तू नको तिथे तुझं नाक खुपसू नकोस, महागात पडेल तुला. तू राहा ना तुझं तुझं, नाहीतर जगणं मुश्किल होईल ना तुझं.
आता तर माझी खात्री पटतीये की कीर्ती नक्की हिला पैशाची मदत करतीये. पण का करतीये? काहीतरी पुरावा शोधायला लागणार आहे मला.
उर्मिला, तुझ्यासारख्या वड्या मला नाही बाई जमत.
ताई, अगं मला अजूनही किती पदार्थ जमत नाही, तूच तर शिकवतेस.
नाही नाही, पण तुझ्या हातच्या वड्या खाल्ल्या ना की आईची आठवण येते.
ताई, तुला आठवतंय लहानपणी संक्रांतीला आपण या अशा तिळाच्या वड्या तिदा हळूच खाऊन सगळ्या संपवून टाकायचो, है ना?
आणि मग आई रागवायची. तुला एकदा आठवतं, तिने आपल्याला बसवलं, म्हणाली आधी शिका आणि आता करा, आणि म्हणाली आता करा आणि मग मस्त करा.
हो,
पण म्हणून शिकलो हा आपण.
हो खरंय.
अगं सॉरी, पण मला ना सगळं फस्त करावं असं वाटतंय.
खाऊ दे.
आई प्लीज प्लीज एक हा.
ऐक ऐक ऐक, हात धु आणि मग हा जा हात धु.
अरे असं काय करते? मला माहितीये तुम्ही पण लहान असताना असं फस्त करायचं ना दोघी. मला कळलं, मी ऐकलंय, मला करू दे आता.
तरी बाळा हात धुवून ये ना.
बरं.
अरे नेहा, ये ये बाळा.
अरे वा,
कसे झाले?
खूप मस्त आहे.
छान आहे ना? हात न धुताच छान लागलं असेल तुला.
ऍक्च्युली ते इतकं टेम्पटिंग होतं ना की मला राहवलं नाही. मग खूप मस्त झालेत वा. आणि अजून काही नको?
नाही नाही नाही, तू सून होणार आहेस माझी. तुझे लाड मी नाही करणार तर कोण करणार?
तू अगं आधीच मावशी म्हणून खूप लाड करतेस माझे सीताक्का, अजून नको बास.
पण आता मी तुझी आई होणार आहे. तू एकदा इथे आलीस ना की तुला सुजाताची आठवण सुद्धा होणार नाही. <laughs> बरं, उद्या काय करतेस तू?
उद्याचं काय?
अगं संक्रांत आहे ना, छान नटून थटून ये, एकत्र साजरी करू.
नाही, ऍक्च्युली उद्या माझं काम आहे सीताक्का, त्यामुळे सॉरी मला उद्या नाही जमणार.
मी बोलू का तुझ्या बॉसशी?
नाही सीताक्का नको, कशाला उगाच.
अगं मग नाही, यायलाच लागेल.
बरं.
हा, आता कसं?
21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29.
आई चहा घ्या. आई, आई चहा घ्या. आई चहा थंड होतोय, चहा घ्या आधी.
वती आता कशाला चहा घेऊन आलीस ग? अगं आज संक्रांत आहे, हे बघ एवढे लाडू आहेत, त्याच्यातले अर्धे लाडू म्या खाणार आहे, मग चहा कशाला पाहिजे?
ते नंतर खा, आधी चहा घ्या, थंड होईल तो. आणि संक्रांतीची बाकीची तयारी पण करायची आहे ना. हे बघा इकडे. दिव्या, ए दिव्या, दिव्या,
काय थांब ना जरा.
अगं काय झोपलीस की काय तू? झोप पूर्ण नाही का झाली तुझी?
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.